निवेदक. आपल्या जेत शहरामध्ये पहिल्यांदाच सर्व पाळीव प्राणी, कुत्रा, मांजर, गाय, म्हैस, शेळी, मेंढी, कोंबड्या, वराह आणि इतर पाळीव जनावरांची औषधं व संसाधनं मिळण्याचं एकमेव ठिकाण शिंदे मेडिकल आणि शिवशंभू पेट शॉप, जेत. इथे मिळतील श्वान आणि मांजरींसाठी नामांकित कंपनींचं फूड, आवश्यक साहित्य आणि सर्व औषधं. गाई, म्हशी आणि संकरित गायींसाठी दूध वाढ करणारे उच्च दर्जाचे कॅल्शियम लिक्विड आणि पावडर, शेळ्या मेंढ्यांसाठी जंत निर्मूलनाची औषधं आणि पोषक सप्लिमेंट्स, वासरं, कोकरं, पिल्लं यांची निरोगी वाढ होण्यासाठी खास औषधं आणि सल्ला. फक्त उत्पादनेच नाही, तर मिळेल तज्ज्ञ मार्गदर्शनही, ज्यामुळे सर्व पाळीव प्राणी निरोगी राहतील, व्यावसायिक दृष्टीनं पशुपालन अधिक फायदेशीर होईल आणि शेतकऱ्यांना मिळेल अधिक नफा. तर लक्षात ठेवा, आपल्या सर्व प्राणी आणि पाळीव जनावरांसाठी एकच विश्वासार्ह नाव, शिंदे मेडिकल आणि शिवशंभू पेट शॉप, जेत. पत्ता: राजे महाराणा प्रताप चौक, सातारा विजयपूर रोड, जेत. टॅगलाईन: शिंदे मेडिकल आणि शिवशंभू पेट शॉप, निरोगी प्राणी, आनंदी जीवन.
आपण पाहत आहात लोकशाही महाराष्ट्र न्यूज.
युनिट दोन गुन्हे शाखा, पुणे शहर, स्वारगेट पोलीस स्टेशन हद्दीमधील घरफोडीचा गुन्हा केला उघड. पुणे प्रतिनिधी कांताभाऊ राठोड. दिनांक एकोणीस नऊ दोन हजार पंचवीस रोजी सुयोग टॉवर, गुलटेकडी, पुणे इथं ऑफिसमध्ये सहाव्या मजल्यावर चोरी झाल्याबाबत गुन्हा रजिस्टर नंबर दोनशे चव्वेचाळीस ओब्लिक दोन हजार पंचवीस, माननीय न्यायसंहिता कलम तीनशे पाच अ, तीनशे एकतीस तीन, तीनशे एकतीस चार अन्वये घरफोडीचा गुन्हा दाखल केला असता गुन्हे शाखा युनिट दोन कडील पोलीस अधिकारी व पोलीस अंमलदार नमूद गुन्ह्याचा बिबवेवाडी, कोंढवा मार्केटयार्ड व स्वारगेट पोलीस स्टेशनचे सीसीटीव्ही फुटेज पडताळणी करून स्थानिक नागरिकांकडे चौकशी करून गुन्ह्यातील आरोपी निष्पन्न केले. सदर गुन्ह्याचा तपास करत असताना सहाय्यक पोलीस निरीक्षक अमोल रसाळ, पोलीस अंमलदार उज्ज्वल मोकाशी, शंकर नेवसे, संजय जाधव यांना मिळालेल्या गोपनीय बातमीच्या अनुषंगानं नमूद गुन्ह्यातील निष्पन्न केलेले आरोपी हे गंगाधाम चौकातील कोंढव्याच्या दिशेनं पल्सर मोटरसायकलवर जात असल्याबाबत बातमी मिळाली असता सदर आरोपितांना गो मिळालेल्या गोपनीय बातमीप्रमाणे ताब्यात घेऊन त्यांना नाव पत्ता विचारले असता त्यांनी त्यांची नावं निखिल विजय पवार, वयवर्ष एकोणीस, राहणार सरगम चाळ, क्रमांक झिरो सात P J K N school, upper Indiranagar, Bibwewadi, Pune, Anurag Vijay Pawar, वयवर्ष एकवीस, राहणार सदर अशी सांगितले. सदर गुन्ह्याबाबत त्यांच्याकडे चौकशी केली असता त्यांनी सदर गुन्हा त्यांच्या साथीदारांच्या सोबतच केल्याचं कबूल केले असता त्यांच्याकडून गुन्ह्यातील चोरी करून चाळीस हजार रुपये रोख रक्कम व गुन्हा करून पळून जाताना वापरलेली ऐंशी हजार रुपये बजाज पल्सर मोटरसायकल हस्तगत केली. दिनांक तीन दहा दोन हजार पंचवीस रोजी सदर गुन्ह्यातील पाहिजे आरोपी नामे गौरव संजय पवार, वयवर्ष वीस, राहणार गुलटेकडी, स्वारगेट, पुणे याचा शोध घेऊन त्यास अटक करून त्याच्याकडून गुन्ह्यातील चोरीस केलेले आठ हजार पाचशे रुपये रोख रक्कम व पन्नास ग्रॅम वजनाचे चांदीचे बिस्किट हस्तगत केले. सदरची कामगिरी अपर पोलीस आयुक्त गुन्हे पुणे शहर पंकज देशमुख, पोलीस उपायुक्त गुन्हे पुणे शहर निखिल पिंगळे, सहाय्यक पोलीस आयुक्त गुन्हे एक पुणे शहर विजय कुंभार यांच्या मार्गदर्शनाखाली वरिष्ठ पोलीस निरीक्षक अंजुम बागवान, सहाय्यक पोलीस निरीक्षक रसाळ, सहाय्यक पोलीस निरीक्षक कवठेकर, पोलीस अंमलदार जाधव, मोकाशी, नेवसे, पवार, टकले, चव्हाण, सरडे, अबनावे, जाधव, कुंभार, थोरात, मिलारे, शिंदे, तांबोळी, वगारिया व महिला पोलीस अंमलदार ताम्हाणे यांच्या पथकानं केली आहे.
लोकशाही महाराष्ट्र न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.